नमस्कार, आजची रेसिपी उपास उपवासाचा फोडणीचा भात. त्यासाठी मी अर्धा कप भगर भाजून घेतली आहे. भाजून स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन चमचे तेल, दोन मिरचीचे तुकडे, एक उकडलेला बटाटा, दोन चमचे ओले खोबरे, एक चमचा भाजलेले शेंगदाणे किंवा खारे शेंगदाणे, एक कप पाणी घाला. भगरीच्या दुप्पट पाणी असावे. एक दीड चमचा शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ. फोडणीला उकळी आली की एक चमचा तूप घालावे, एक अथवा अर्धा चमचा. मिक्स करून धुवून घेतलेली भगर यामध्ये घालूया. मिक्स करून मंद आचेवर पाच मिनटे झाकण ठेवून भगर शिजवून घेऊया. पाच मिनिटानंतर गरमागरम भगर ताकासोबत सर्व करूया. Thanks for watching.